हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर बघा, काल ज्या व्हिडिओला जे प्रेम दिलं ना, तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. तर खूप छान वाटलं तुमच्या कमेंट वगैरे वाचून ना, तर खूप मस्त वाचलं, छान वाटलं. तर बघा, आज सकाळी सकाळी मस्त असं ना डोशाचा बेत चालू आहे. तर माऊलीच्या आवडीचा आज मस्त असं सकाळी सकाळी नाश्त्यासाठी बघा डोसा बनवला आहे आणि इकडं सोबत डब्यासाठी ढोबळी मिरची बनवली आणि चपाती. तर माऊलीला मस्त असं डब्यासाठी ना सुकी भाजी बनवली होती आणि चपाती. तर आज सकाळी बघा, सकाळी सकाळी ना आज आपल्या अक्षूकडे देवपूजा होती आणि अक्षूने देवपूजा केली. तर बरं सारखं म्हणत असती मम्मी मी आज करते, तर आज तिनं ना देवपूजा केली. तर दोनच फुलं फक्त भेटलेली ना, तर तिला बरेच दिवस झालं देवपूजा करत होती, करायची होती आणि दररोज तर मीच करत असते. तर तिला त्या का आज करायची होती म्हणलं कर. आणि बघा, शाळेतनं ना माऊली आणि त्याचा मित्र आले होते मला बोलवायला शाळेत, पण मला काही वेळच नाही भेटला जायला, मग मी काय गेलं नाही. तर शेवटी बघा सर आले होते. तर एक झाड आईसाठी ना असं काहीतरी योजना निघाली त्यांच्या शाळेमध्ये. तर एक छोटंसं बघा शेळीला जी गवत आणलं होतं ना बापूंनी, तेच एक झाडाचा एक चिकूचा फाटा घेतला आणि तेच बघा असं एका साईडला असं रवून ना त्याचा फोटो काढून नेला. तर दुपारीच ना असं बघा आभाळ आलेलं आहे भरपूर असं. आणि माझं चाललंय ना ब्लाऊज शिवायचं, इकडं असं मिशनीचं काम चाललं आहे ब्लाऊज शिवायचं. आणि त्या दिवशी बघा ह्या घरात जी फरशी टाकली होती ना त्याचं आता ना पेंटिंग चाललंय. तर बघा असं मस्त कलर द्यायचं चालू आहे, छान असं कलर दिलाय. जे पलीकडच्या घरात दिलाय ना तर तेच कलर ह्या पण घरात द्यायचं चालू आहे. तर बघा खूप छान असं वाटायला लागले. तर इकडं द्यायचं ना अजून चालू आहे बाकी. तर हे बघा खूप मस्त असं कलर द्यायचं चालू आहे तिकडं ना सध्या आता चालू आहे. परत दरवाजाला वगैरे द्यायचं राहिलं आहे अजून कलर, दरवाजाला पण द्यायचा आहे. तर बघा इकडं असं बघूया कोणते कोणते डबे आणलेत. तर हे ना दोन रिकामे झालेले आहेत. तर अजून इकडं हाया इकडे एक राहिला ना छोटासा डबा. तर हेच बघा दरवाजासाठी आणलेला आहे असा. आणि बघा माझा आवाज ऐकून ना आपले आपले असले पिल्ल ना उठून बाबा उठूनच बसलेत लगे.
एकदाची गिरण चालू. तर बघा आता 5:30 वाजलेत ना आणि अक्षता माऊली शाळेत आलेत. तर शाळेत आले आले ना अशी मस्त भेळ बनवायची पार्टी चालू आहे. तर बघा कांदा, टोमॅटो, फरसाणा, कोथिंबीर आणि असं मस्त छान असं लिंबू, अशी बघा भेळ बनवायची पार्टी चालू आहे. त्यातले दिवस मावळायला लागलाय आणि माझं बघा असं झालंय, दिवसभर घरी आणि दिव्याने दळण करी असं काम झालंय. तर बघा अक्षताला ना बाजरीची भाकरी खायची होती म्हणून ना असं 2 किलो बाजरी आणली. तर म्हणलं चला आता घेऊया दळून. तर दळणं पण आलेत ना, तर बघा ती दळणं दळून झाल्यानंतर ना म्हणलं घेऊया दळून. तर असं ना मस्त चाळून घ्यायचं चाललंय. बापरे, रात्री एवढी फजिता झाली ना माझी, काय सांगायला नको. स्वयंपाक बनवायचा आणि दळणं पण दळायची आणि थोडा थोडा रिमझिम पाऊस येत होता बघा. आणि शेळ्यांना परत परत मला खुराक ठेवायचं होतं आणि ही घरी आलं होतं पण काहीच उपयोग नव्हता. तर ह्यांची तब्येत बिघडली होती तर ती येऊन झोपले होते. मग दळणं पण दळायचे आणि स्वयंपाक पण करायचा, असं दोन्ही पण कामं माझे संग जर चालू होती. आणि बघा हे सकाळ संध्याकाळ दररोजच हे माझं नित्यनियमाने शेळ्यांना ना थोडं का होईना खुराक ठेवायचं असते. गहू म्हणा, भाकरीचे तुकडे म्हणा, हे काही ना काही असं संध्याकाळचं ना थोडंसं ठेवावंच लागतंय. रात्रीच्या बघा 8 वाजून गेलेत तर अजून ना कशाचंच काय नाही. तर बघा हे आलेत घरी पण ह्यांची तब्येत बरोबर नाही ना. तर सगळं बघा नुसती फजिता उठली, सगळं काम ना बाहेर गिरणीपाशी पण थांबायचं आणि घरात तर इतका राडा उठलाय ना, बापरे काय सांगायला नको. तर आज ना मस्त असं अंड्याच्या भाजीचा बेत आहे. तर बघा इकडे टाकलेत अंड्याची भाजी, अंडे शिजायला. आणि इकडं असं थोडंसं कोथिंबीर लसूण सोलून घेतलंय. साध्या बघा साध्या सोप्या गावाकडल्या पद्धतीत ना असं मस्त अंड्याचं कालवण. आणि इकडे घेतलेत अंडे सोलून. आणि इकडं सुहाना मसाला, धन पावडर, थोडीशी हळद आणि घरगुती काळा मसाला. आणि इकडं थोडंसं ना बाजरीचं पीठ भाजून घेतलं आहे. बाजरीचं पीठ टाकलं ना बघा खूप छान असं भाजी होती. कोणती असली ना तर बघा चिकन मटन असं काही कुठली भाजी असेल ना खूप छान लागते. तर असं अंड्याचं कालवण, तर आम्ही अंड्याचं कालवण असंच म्हणतो. चला सगळे मसाले टाकून घेऊया आणि खूप छान असं मस्त परतून घ्यायचं 2 मिनटं. आणि बघा मी ना गरमच पाणी ओतते, तर इथं थोडंसं गरम पाणी ठेवलेलं आहे मी गरम करून. आणि असे बघा मस्त चमचमीत झणझणीत फोडणी झाली दिली. आणि थोडंसं ना मीठ टाकूया. आणि गेल्या वेळेस बघा काय झालं सांगते. तर गेल्या वेळेस ना जास्त अंडी शिजायला घातलेली बघा आणि भरपूर असं 3 ते 4 अंडी ना दुसऱ्या दिवशी परत फेकून द्यावी लागली. आणि आमच्या घरात बघा जास्त ना अंडी खात नाही, तर रसा असेल ना तर रसा खूप छान आवडतो सगळ्यांना. तर गेल्या वेळेस बघा असंच शनिवार तर काय काय असंच होतं दुसऱ्या दिवशी, तर अगदी 3 ते 4 अंडी मी असं फेकून दिली होती. आणि उद्या पण तसंच आहे, गुरुवारच आहे उद्या पण. तर बघा म्हणून थोडीशीच अंडी शिजवली होती आज. तशी बघा मस्त चमचमीत आपली अंड्याचं कालवण. दळणं दळत दळत आत बाहेर करत करत ना बाजरीचं दळण दळलं आणि दुसरी पण बाकीचे दळणं दळली. तर दळण झाल्यानंतर बघा लगेचच भाकरी बनवायला घेतल्या. तर अक्षताला ना बाजरीच्या भाकरी खूपच आवडतात, तर असं पातळ पातळ छान असं भाकरी बनवायला चालू आहे. आणि कालवण पण झालेलं इकडं बनवून. तर असं बघा चमचमीत झणझणीत ना साध्या सोप्या गावाकडल्या पद्धतीत असं कालवण बनवलं आहे, अंड्याचं कालवण आणि सोबत बाजरीच्या भाकरी. तर आज ना भात नाही बनवला, तर भात पण असतो संध्याकाळच्या जेवणात ना जास्त करून, तर भात नाही बनवला. तर आज अक्षताला बाजरीची भाकरी खायची होती ना, म्हणूनच बाजरीचीच भाकरी बनवली. तसं साध्या सोप्या गावाकडल्या पद्धतीत जेवणाचं बेत आहे. तर या सगळे जेवायला 3 दिवस झाले ना शेवया बनवायला आलेत, पण काय मुहूर्तच लागना. तर आज बघा मुहूर्त लागला. तर इकडं आहे गव्हाचं पीठ आणि इकडं असं आहे घरा, तर असं आहे बघा. आणि 2-3 दिवस झालं ना, एक दिवस लाईट नव्हती, तर एक दिवस ना आमच्या जाऊबाईच्या सुवासन्या होत्या तर तिकडं गेले. आणि एक दिवस असंच काहीतरी काम होतं. तर बघा 3-4 दिवस झाला असं शेवाया बनवायला आलेत ना, पण मला काही वेळच भेटलं नाही. तर बघा असं मिशन वगैरे सगळी साफ करून घेतली आणि पाणी वगैरे आणलं. तर चला घरामध्ये कोणीसुद्धा नाही आणि माऊली अक्षता शाळेत गेलेत ना. तर बघा इकडं आपल्या शेळीचं आणि पिल्लाचं इकडं गवत मी सुकायला टाकलेलं आहे. तर असं मस्त सकाळचं वातावरण झालं आहे, आबाळ वगैरे आलेलं आहे छान असं असं आबाळ आलेलं आहे सकाळी सकाळी. खूप छान असं वातावरण झालं आहे सकाळचं. असं शेवया बनवायला घेतल्या बघा. आणि अचानकच ना असं कपडे टिपा मारायला आली, एक साडीला पण टिप मारायला आली आणि अचानक बघा एक दळण पण आलं. मग काय शेवया ठेवायला लागल्या महाग आणि गिरणं चालू करावी लागली. असं अर्जंट दळण आले ना तर अशी देवावर पण लागते ती आणि महागारी पण पाठवून नाही जमत. तर केली गिरण चालू आणि शेवया ठेवल्या बनवायच्या आणि अगोदर गिरण चालू केली. तर बघा दळून झाल्यानंतर ना असं छान शेवयाचं पीठ मळून घेतलं. तर बघा एकदम 15 ते 20 मिनटं मला एवढंसं 6 किलोचं पीठ मळायला 15 ते 20 मिनटं लागतंय, भरपूर वेळ लागतो. आणि पीठ मळायला ते पण पीठ व्यवस्थित यायला पाहिजे, जसं की शेवया बनवायला येईल तसं. आणि जसं की पाणी थोडंसं कमी जास्त झालं ते सगळा प्रॉब्लेम होऊन जातो, शेवाई काही बरोबर अजिबात येत नाही. तर एवढा सगळा पीठ मळून झालं. एवढं टेन्शन आलं होतं ना शेवयाचं, बापरे एवढं भेदभेद शेवया बनवल्या ना. आणि कधी ऊन पडतंय तर कधी आभाळ येते बघा, असं वातावरण झालंय. आणि मध्येच ना फॅनची वायर कट झालेली, परत ते वायर मी दुरुस्त करून असं बघा बोर्डात ना दुरुस्त करून परत फॅन चालू केला. आणि झाले एकदाच्या आपल्या शेवया सगळ्या असं मस्त बनवून. आणि बघा एकदम असं सुटसुटीत ना शेवया झालेले आहेत. खूप छान शेवया झाल्यात आपल्या मस्त. आणि गव्हाचं पीठ आणि गरा असेल ना तर खूप छान लागते चवीला पण एकदम टेस्ट. तिखट वगैरे शेवया बनवायचं म्हणजे ना खूप छान लागते. आणि खाली अगदी थोडेसेच पडलेले आहेत. आणि हे जे वायर आहे ना इथलं पिन सगळं कट निघालेली खराब झालती, तर बघा पिन वगैरे काढून ना परत ना वायर दुरुस्त करून मीठ असं जोडून ना शेवायचा फॅन चालूच केला पण. आणि फॅन असेल ना तर शेवया वाळते ते व्यवस्थित. चला म्हणूनच तर ना झाली पावसाला सुरुवात. आणि असं खूपच छान शेवया वाळलेले, तर घेऊया काढून. आणि इकडं बघा म्हणूनच तर ना अशी दळणं आली आणि गिरण पण चालू करायची आता. इथं झोप लागली आत्याला.